घेतली दादा?
ही का सहासष्ट पाचशे.
हा, सहासष्ट पाचशे.
हो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, व्यवहार पण झाला. दूध वगैरे थानं वगैरे चेक करताय भाऊ. राम राम मंडळ, राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला पाच जुलैचा बाजार दाखवतो, मालेगाव गाय बाजार. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही पूर्ण गायींच्या जातीन झालेले व्यवहार पण दाखवणार आहे. आजचा पूर्ण गाय बाजार दाखवतोय मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाच एप्रिल दोन हजार चोवीसचा हा गाय बाजार आहे. ज्या काही गावठी, काही गावरान याच्या पण भर बऱ्याच प्रमाणात आल्या आहे. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हिचा व्यवहार चालू आहे. बघू बघू शकता, हिचा व्यवहार चालू आहे. त्या गायचा व्यवहार चालू, तुम्हाला व्यवहार दाखवतो मी. आजचा पूर्ण गाय बाजार दाखवणार आहे. या पूर्ण गिर गाय आहे मित्रांनो. काही जनलेल्या आत्ताच तुम्ही बघू शकता, काय चार दिवसाच्या पाच दिवसाचा कच्चा आहे, पूर्ण गिर गाय आहे. तुम्हाला इकडं मी एच एफ गायींकडे पण घेऊन जाणार आहे. या पूर्ण एच एफ गाय बघू शकता तुम्ही, खाली वगैरे काही झालेलं आहे. सर्व तोलावर एक दहा दिवसाचा आठ दिवसाचा कच्चा आहे मित्रांनो. हा ही लाल गावठी पण तुम्ही बघू शकता, ही पण तोलावर आहे. प्युअर रेंडी मित्रांनो ही पण एक.
या दोघी गिर आहे, एक जनलेली आहे, पाहू शकता. तिच्या हायला काय दिली रे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सर्व एच एफ या गिर पण आलेलं आहे. या तीन एच एफ या दोन तोलावर आहे, एक जनलेली आत्ताच बघू शकता. ना मागं भावलं वगैरे पण दाखवतो तुम्हाला. तुम्ही पूर्ण गाई बघू शकता खाली. इकडं बघू शकता, हिचा पण व्यवहार चालू आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हिचा पण व्यवहार चालू आहे. तर आत्ताच उतरताय काय गाई तर दोघे बघू शकता रेंड्या तुम्ही. एच एफ या हिला भावला पाहू शकता, ही लाल.
पंचायती म्हणे कतन दिली,
स्वतःची दिली येड्या पपणी म्हणून साठ हजार रुपया तर नाही कैलं.
एक कमी दिली, एक कमी दिली ना, पण एक कमी देता काय हरकत नाही दिलं काय. अरे पंचेचाळीस कोटी मारे.
मित्रांनो, आज बघू शकता आज बराच दुधाचा म्हणजे दुधाच्या ढोरांना आज बऱ्याचशा प्रमाणात भाव आहे, जेणेकरून गाईला आज गाईचं मार्केट बऱ्याच प्रमाणे भरलं पण आहे. पूर्ण गाय बाजारामध्ये आज बराच. तर मित्रांनो, आता सफेदचा व्यवहार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सफेद गावठीचा गावरानी आहे.
चॅनल आहे युट्यूबला
Great buffalo. मित्रांनो, इथे व्यवहार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो
चारा बिरा खावा.
ऐकून घ्या.
मित्रांनो, हिचा व्यवहार झालेला आहे, सात लिटरची बोली आहे.
सात लिटर माल दूध काढी दे.
आजचा मी तुम्हाला मालेगाव गाय बाजार दाखवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मार्केटात झालेला काय जे काही व्यवहार आहे ते व्यवहार पण तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, बऱ्याचशा गाय आलेल्या आहेत.
जवळ दोन टाइम पार्टी त्याला.
आजचा मालेगाव बाजार दाखवतोय पूर्ण. आज बऱ्याच गाय आलेल्या आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला मालेगावच्या एक दावणीवर घेऊन आलो आहे. व्यापारी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. नमस्कार चाचा.
नमस्कार.
चाचा, इसका कितने महीने की अभी है?
ये आठ दिन की कच्ची है अभी.
आठ दिन की कच्ची है. अभी इसकी कीमत क्या है?
इसकी पंचासी हज़ार बोले.
पंचासी हजार रुपया. मतलब दूध दूध कितना निकलेगा इसको?
ये एक टाइम का देंगे, नौ दस लीटर देंगे.
नौ दस लीटर, मतलब दोनों टाईप का बीस लिटर पकड लेने का. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे एच एफ गाय के ना? एच एफ जातीचे मित्रांनो. वीस लिटरची गॅरंटी राहील तिला. ते आता आठ एक दिवसाची कच्ची आहे. ही दुसरी पण बघू शकता तुम्ही. ये चाचा.
इसका साठ हज़ार बोले.
साठ हजार रुपया. इसका दूध दूध कितना रहेगा?
ये देंगे आठ नौ लीटर, ये भी देंगे, बहुत ढिकली है गाय.
अभी ये कितने दिन की कच्ची है?
ये भी आठ दस दिन लेंगे.
आठ दस दिन. और ये बाजू वाली बड़ी?
ये अभी जनेंगे.
जनेंगे अभी.
हाँ.
इसकी कीमत?
इसकी पंचानवे हज़ार बोले.
पंचानवे हजार. कम ज़्यादा हो जाएगा कुछ?
हाँ, कम ज़्यादा हो जाएगा.
तुम्हारा एक बार नाम बोल दो ना.
वकील अहमद.
रकील अहमद.
वकील अहमद.
वकील अहमद. नंबर?
निन्यानवे तेवीस.
निन्याण्णव तेवीस.
चौपन्न अकरा एकसष्ट.
चोपन्न अकरा एकसष्ट.
एकसष्ट.
तर मित्रांनो, ज्याला कोणाला मालेगाव मार्केटमध्ये, मालेगाव मार्केटमध्ये दावण लागते ना?
मालेगाव मार्केट की दावण.
तर मित्रांनो, यांची मालेगाव मार्केटमध्ये दावण लागते.
ये छः महीने की दावण है.
हे छे ही सहा महिन्याची आहे. तर ज्याला कोणाला मी नंबर वगैरे दिला आहे, तुम्ही मालेगावमध्ये येऊन कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांना इतर वेळेस बी, इतर टाईम बी येई पे रहते.
यही रहता, अपनी जगह पे दावण है.
हां, तर ह्या जा म्हणजे ह्या जागेवर त्यांच्या दावण लागती. तर ज्याला कोणाला वाटलं तर तुम्ही मित्रांनो नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, ही पण एक तुम्ही बघू शकता, एच एफ प्युअर आहे. गाय म्हणजे गाय आहे.
भैया, कितने महीने की है? चार दिन की कच्ची है. अरे हाँ, एक आसे एक आज ये बीस दिन की कच्ची है. प्युअर दोघं एच एफ गाय. तुम्ही गाय बघू शकता मित्रांनो. मी तुम्हाला मालेगाव मार्केटचा पूर्ण गाय दाखवणार. ही जनलेली पहा मित्रांनो, इथं बघू शकता, प्युअर रेंडी आहे. खाली गाय तुम्ही बघू शकता काय लागलेली. ही पण तोलावर आहे मित्रांनो. ही पण एक आहे, तुम्ही बघू शकता. हे पूर्ण मालेगाव मार्केटमधल्या कायमच्या दावणीतच असतात. ही पण तोलावर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी तुम्हाला काय जे व्यवहार चालू आहे, व्यवहारांचा पण व्हिडिओ दाखवणार आहे.